श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार
गणेश भाऊ म्हणतात कुठून आहे?
गणेश भाऊ, नमस्कार.
कुठून आहे विचार.
मी कर्नाटकहून बोलत आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव पुणा, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर, जुन्नर तालुका. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे, तिथून आहे.
मारुती भाऊ हाय.
मारुती भाऊ हाय, नमस्कार. गणेश भाऊ नमस्कार.
गणेश भाऊ नमस्कार.
ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे.
अरे नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असेल तर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ना व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा नक्की.
अभि अभिमन्यू भाऊ नमस्कार.
अभि अभिनमन्यू भाऊ हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
सकाळी पण आले
हो, काल पण होतं. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
प्रमोद प्रमोद भाऊ हाय.
प्रमोद भाऊ हाय. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झालं का जेवण?
नितीन भाऊ हाय.
नितीन भाऊ पहिले आहे काही व्हिडिओ छान आहे. धन्यवाद धन्यवाद. कमेंट पण केली. धन्यवाद भाऊ. कसे वाटले व्हिडिओ? ज्यांनी बघितले नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा. जेवण झालंय. आज गुरुवार, खिचडी खाल्ली. लाईक धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.
अविनाश भाऊ नमस्कार ताई.
अविनाश भाऊ नमस्कार. हा नमस्कार अविनाश भाऊ, नमस्कार.
कल्लाप्पा कल्लाप्पा म्हणतात श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कल्लाप्पा भाऊ, श्री स्वामी समर्थ. कुठून आहात तुम्ही? आज पहिल्यांदाच आलाय वाटतं लाईव्हला, नवीन आहात वाटतं. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अविनाश भाऊ म्हणतात आपण कसे आहात?
आप आम्ही मी मस्त आहे, मस्त आहे. अविनाश भाऊ, तुम्ही कुठून आहात?
चॅनलला नवीन असाल तर
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अविनाश भाऊ, कलप्पा भाऊ, नवीन सर्वांचे धन्यवाद.
नितीन भाऊंची कमेंट वाचली.
ताई, दादा काय बोलत नाही, समोर या एकदा दादा. दादा नाईट करून आले, झोपायला गेलेत ते, झोपायला गेलेत. मी काम चालू म्हणजे पडले त्यात.
राज राजेंद्र भाऊ हॅलो.
राजेंद्र भाऊ हॅलो. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नितीन भाऊ म्हणतात ठीक आहे ताई.
हम्म
ठीक आहे ताई.
ठीक. हा हो, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
राजेंद्र भाऊ नाव विचारतात तुमचं.
हम्म
राजेंद्र भाऊ नाव विचारतात.
माझं माझ्या आय डीचं जे नाव आहे तेच माझं नाव आहे, ashwini somoshi माझं नाव आहे आणि चॅनलचंही नाव अश्विनी सोमोशीच आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सोनाक्षी ताई हाय.
सोनाक्षी ताई हाय. श्री स्वामी समर्थ. कुठून आहात ताई तुम्ही? धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जाऊन बघा, नक्की कसे वाटतात तेही सांगा.
राजेंद्र भाऊ म्हणतात कुठून आहात तुम्ही?
हां, कोर्ट ना.
राजेंद्र भाऊ म्हणतात कुठून
सध्या मी कर्नाटकहून बोलत आहे. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कल्लाप्पा भाऊ म्हणतात लाईक केला.
धन्यवाद धन्यवाद कला दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. सर्वांना सर्वांचे ashwini somoshi या चॅनलवर स्वागत आहे.
राजेंद्र भाऊ म्हणतात काय करत आहे?
ब्लाऊज शिवत आहे मी, लेडीज टेलर आहे, ब्लाऊज शिवत आहे आता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटते तेही कळवा कॉमेंट्समध्ये. असंच सपोर्ट करत राहा. झाले का जेवण? जेवण झाले का सर्वांचे? पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सपोर्ट करत राहा. ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन राजभाऊ हाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. बाय, लगेच बाय. जेवण झालं का राजभाऊ? राजभाऊ जेवण झालं का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
मारुती भाऊ म्हणतात हाय मॅडम.
हाय मारुती बाबा, हाय हाय. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. सर्वांना पुन्हा एकदा मनामस मनापासून धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. ब्लाऊज शिवत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मारुती भाऊ म्हणतात कुठून आहे?
मी कर्नाटकहून बोलत आहे. बोला, मी कर्नाटकहून आहे. गाव जुन्नर आमचे. इकडं मिस्टर जॉब करतात कर्नाटकला, त्यासाठी कर्नाटकहून आहे. धन्यवाद सर्वांना. मिस्टर कर्नाटकला जॉबला आहे. गाव तसे जुन्नर आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून आहोत आम्ही. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.
श्री स्वामी समर्थ. जे नवीन आले त्यांना शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. चला तर मग भेटूया पुढ हां
नाही आले ना, कमी नाही आले, कमी झाले ना.
हां पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला.
बंद करून चालू.
बाय.